मित्रांनो, माणसाने जीवनामध्ये एक दोन तरी मित्र असे कमवले पाहिजे जे स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आधी आपल्या मित्राच्या जीवाची पर्वा केली पाहिजे. मित्रांनो, काळ आला होता पण वेळ नव्हती आली. व्हायरल व्हिडिओमध्ये काय आहे पाहूया. त्याआधी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, आपण पाहू शकता पाण्याच्या टाकीवरती रिपेरिंगचं काम चालू होतं. पाण्याची टाकी पण खूप उंच होती. चार ते पाच तरुण त्या पाण्याच्या टाकीवरती रिपेरिंगचं काम करत होते. मात्र अचानकच अशी घटना घडली जी पाहून तुम्हाला सुद्धा आश्चर्याचा धक्का बसेल. जेव्हा एक तरुण पाण्याच्या टाकीवर रिपेरिंगचं काम करत असतो तेव्हाच त्याचा तिथून तोल जातो आणि तो खाली पडायला लागतो. मात्र तेवढ्यातच एका मित्राचं ध्यान जातं आणि तो आपल्या जीवाची पर्वा न करता मित्राचा पाय धरतो आणि मित्र आपला जो साथीदार खाली पाण्याच्या टाकीहून पडणार असतो त्याला वाचवतो आणि एक नवीनच जीवदान देतो. ह्या तरुणाचं सोशल मीडियावरती खूपच कौतुक होत आहे, कारण जर आज तो मित्र नसता तर आज तो मित्र या जगामध्ये नसता. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती खूपच व्हायरल होत आहे. अनेक युजर्स या व्हिडिओखाली कमेंट करीत आहेत. काही युजर्सचं म्हणणं आहे, माणसाने मित्र कमवला पाहिजे पण जीवापाड प्रेम करणारा. तर काही युजर्सने अशा सुद्धा कमेंट केलेल्या आहेत, तो मित्र नव्हता, तो देवाच्या रूपामध्ये एक देवच होता ज्याने तुला दुसरं जीवदान दिलं आहे. तर तिसऱ्या युजरने कमेंट केली आहे, माणसाचं जीवन हे एकदाच मिळतं. आपण ज्या लेवलचं काम करतो आपल्याला सेफ्टी पण तेवढ्याच लेवलची असली पाहिजे.